नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची आनंदाची बातमी आहे. आजची आनंदाची बातमी, उच्च न्यायालयाचा आदेश, मिळणार पेन्शनधारकांना संपूर्ण पेन्शन. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची पेन्शन धारकासाठी अत्यंत महत्वाची आणि आनंदाची बातमी. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला देण्यात आला आदेश. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला कोणता आदेश दिला या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या मार्फत. आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Like, share आणि Subscribe करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्णपणे स्पष्टीकरण. पेन्शन धारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता पेन्शन धारकांना मिळणार पूर्ण पेन्शन. चला तर बघूया याविषयी सविस्तर अपडेट. सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे आहेत. सरकारने आतापर्यंत पेन्शन धारकांची कम्युटेशनची कपात 15 वर्षापर्यंत करण्यात येत होती. उच्च न्यायालयात काही निवृत्ती पेन्शनधारकांनी पेन्शनच्या कम्युटेशनच्या बाबत कपात कमी करण्यात यावी या संदर्भात एक पेन्शनधारकांनी एक मोठी याचिका दाखल केली होती. अनेक वर्षापासून या याचिकेवर उच्च न्यायालयात वेळोवेळी सुनावण्या झाल्या. त्यानंतर आता उच्च न्यायालयाने पेन्शनधारकाच्या बाजूने एक आनंददायक निर्णय दिला आहे. उच्च न्यायालयाने या याचिकेच्या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. 15 वर्षे पेन्शनच्या कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया अन्यायकारक आहे असे म्हटले आहे. आणि आता कम्युटेशनची रक्कम पेन्शनधारकाच्या पेन्शनमधून फक्त कपात 11 वर्ष 3 महिन्यापर्यंत वसुली करण्यात यावी. त्यानंतर असा आदेश उच्च न्यायालयाने दिला की त्वरित वसुली थांबवण्याचे आदेश सरकारलाही देण्यात आले. 11 वर्ष 3 महिने पूर्ण होणाऱ्या किंवा पूर्ण झालेल्या सर्व पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कम्युटेशनची कपात थांबवण्याचे निर्देश सर्व लेखा कोषागार, लेखा अधिकारी, सहाय्यक कोषागार अधिकारी यांना पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कपात न करण्याचे आदेश आणि निर्देश देण्यात आले. या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत तोपर्यंत कपात वसुली बंद ठेवण्याचा आदेश आणि सूचनाही देण्यात आल्या आहेत. आणि उच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे आता कोणत्याही पेन्शनधारकाच्या पेन्शनमधून कम्युटेशनची कपात होणार नाही, म्हणजे 15 वर्षे होणार नाही, तर ती आता 11 वर्ष 3 महिन्यानंतर पूर्ण पेन्शन मिळेल. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदेही प्राप्त होणार आहे, ज्यामुळे मासिक पेन्शन वाढीमधील कम्युटेशनची वसुली बंद होणार आहे आणि कम्युटेशनची वसुली कपात बंद झाल्यामुळे पेन्शनमध्ये वाढ होणार आहे आणि त्यामुळे पेन्शनधारकांना आता अतिरिक्त वसुली थांबवल्यामुळे पेन्शनधारकांना आता 11 वर्ष 3 महिन्यापर्यंत पूर्ण पेन्शन महिन्यानंतर पूर्ण पेन्शन मिळणार आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या या आदेशामुळे सरकारलाही उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशामुळे सर्व निवृत्ती पेन्शनधारकांच्या, कर्मचाऱ्यांच्या आणि वेगवेगळ्या संघटनेने उच्च न्यायालयाच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.